आजच्या सोहळ्याबाबत.
प्रथम तुमचं नाव सांगा.
अ, माझं नाव पियुष सरदार. मी आयुष सरदारचा मोठा भाऊ. अ, त्यांनी जे केलं आहे ते खूप मोठी गोष्ट आहे आमच्या सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी आणि याचा खूप अभिमान वाटतो आहे मला. आणि अ, त्यांनी जे पुस्तक लिहिलेलं आहे बिझनेस मॅनिफेस्टेशन, त्याच्या पु त्या पुस्तकामध्ये जे इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत, सगळ्यात महत्त्वाचे पॉईंट सगळ्या बिझनेसमॅनसाठी वापरायला लागणार आहे. आणि हे जो जेव्हा त्यांनी त्याच्या एक्सपिरियन्सबद्दल त्यांनी त्या बुकमध्ये लिहिलं आहे, ते खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी आणि खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे सगळ्या बिझनेसमॅनसाठी. तर अ, त्याचा खूप अभिमान वाटतो आणि ह्या अ, कार्यक्रमाला त्यांनी तुम्ही सगळे प- पाहुणे वगैरे आले, त्याची पण आम्हाला खूप अभिमान आहे. Thank you.
आजच्या कार्यक्रमात कोण कोण गेस्ट होते?
आजच्या कार्यक्रमाला खरा खराड सर होते, बा बाळासाहेब खराड सर होते, अजून बाळा बाळासाहेब थोरात होते, तर हे सगळे होते. तर आम्हाला खूप चांगलं वाटलं आहे सगळ्यांचं आलेलं, तर खूप अभिमान वाटला आम्हाला.
त्या पुस्तकातून काय प्रेरणा मिळते सर?
पुस्तकातून ही प्रेरणा मिळते की बिझनेसमॅननी वाप अ, वा वागायचं कसं, जेव्हा ते बिझनेस चालू करतात तेव्हा त्यांनी वागायचं काय, त्यांची मेंटॅलिटी कशी पाहिजे, त्यांनी कोणत्या लेवलमध्ये काय काय प्रयत्न करायला पाहिजे आणि कसं लोकांना हँडल करायला पाहिजे, हे बुकमध्येच लिहिलेलं आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे त्या बुकमध्ये सगळं प्रत्येक बिझनेसमॅनसाठी वापरायला. पियुष सरदार.
तुमचं प्रथम नाव सांगा मॅडम.
हो, मी डॉक्टर ज्योती सुमित पवार. मी श्री आयुष आयुष संतोष सरदार याची आत्या आहे आणि आयुष संतोष सरदार यांनी जे पुस्तक लिहिलेले बिझनेस मॅनिफेस्टेशन मॅनिफेस्टेशन हे त्यांनी अत्यंत मेहनतीने लिहिलेलं आहे आणि आमच्या फॅमिलीसाठी ते आमच्यासाठी हा गर्वाचा क्षण आहे. या क्षणाची आम्ही खूप दिवसापासून वाट बघत होतो. त्याची खूप मेहनत आहे याच्या मागे आणि या सर्वाच्या मागे माझे वडील, मतलब जे आता ह- ह- हयात नाही आहेत, म- स- किसनराव सरपंच सरदार यांच्या सर्व यांच्या आशीर्वादाने त्यांनी आम्ही म्हणजे एवढं फॅमिलीला सक्सेस होतं मिळतंय. त्याला त्यांचे पूर्ण आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहेत आणि या सर्वाला आमच्या फॅमिलीचा सगळा सपोर्ट त्याला आहे पूर्ण. आणि आयुष संतोष सरदार याला या पुस्तक लिहिल्याबद्दल आमच्या सगळ्या पूर्ण फॅमिलीतर्फे हार्दिक शुभेच्छा.
काय आनंद व्यक्त करतास?
हा?
काय आनंद व्यक्त करतास?
खूप खूप मनापासून आम्ही सर्वजण खूप हॅपी आहे आणि मनपूर्वक त्याला शुभेच्छा देतो आणि आम्ही असेच त्याच्या नेहमी पाठीशी राहू. एक पुस्तक अजून अजून तीन चार पुस्तकं तेवढेच दिले तेवढे पण आम्ही त्याला मेहनत करू, सपोर्ट करू आणि त्याच्यासाठी त्याला सहाय्य करू.
ही त्यांची प्रथम आवृत्ती आहे.
हा?
प्रथम आवृत्ती आहे त्यांची.
हा, ही हा याची प्रथम आवृत्ती असते. तो एकवीस वर्षाचा आहे आणि आठ वर्षापासून प्रयत्न करतो, म्हणजे त- त्याला इंटरेस्ट आहे त्याच्यामध्ये, तो प्रयत्न करतोय.
फारच कमी वयामध्ये.
हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.